अमरावती महानगरपालिकेतील कचरा व्यवस्थापन हा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. शहरातील अनेक प्रभागांमध्ये कचऱ्याचे ढिगारे साचून नागरिकांचा जीव घुटमळतो आहे. याच मुद्द्यावर काँग्रेस पक्षाने मनपाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन करत प्रशासन आणि सरकार दोघांनाही जाब विचारला आहे.
अमरावती मनपा क्षेत्रातील कचरा व्यवस्थापनाचा प्रश्न गेल्या काही दिवसात अधिकच गंभीर बनलाय. अनेक प्रभागांमध्ये कचऱ्याचे ढिगारे, दुर्गंधी आणि अस्वच्छतेमुळे नागरिकांचा जीव त्रस्त झाला आहे. या पार्श्वभूमीवर शहर काँग्रेसतर्फे मनपाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर "कचरा माफिया जवाब दो" आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी मनपा प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांवर थेट आरोप करत सांगितले की अनेक वर्षांपासून एकाच व्यक्तीला कचरा संकलनाचे कंत्राट देऊन प्रशासनाने माफियागिरीला खतपाणी घातले आहे. काँग्रेस नेत्यांनी आरोप केला आहे की मनपा प्रशासन नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करत आहे आणि कचऱ्याच्या प्रश्नावर दुर्लक्ष करून फक्त कमिशनखोरीकडे लक्ष दिलं जात आहे. आंदोलनादरम्यान "मनपा प्रशासन जवाब दो, कचरा माफियाला अटक करा, महायुती सरकार हिशोब द्या" अशा घोषणा देत आंदोलनकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला.
भाजप सरकारचा, सरकारचा, महायुती सरकारचा, महायुती सरकारचा.
या आंदोलनात काँग्रेसचे शहराध्यक्ष, महिला काँग्रेस, युवक काँग्रेससह विविध पदाधिकारी उपस्थित होते. काही काळासाठी मनपाच्या प्रवेशद्वारासमोर गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. शेवटी प्रशासनाने प्रतिनिधींशी चर्चा करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले.
ते कोर्टात नाही जात होते ऑर्डरच्या विरोधात, का बरं नाही जात? आणि आम्हीच आमच्या लेवलवर इंटरप्रिट करून टाकतो की आम्हाला नाही करता येणार, त्यांच्यावर अट लादता नाही येणार. वाय म्युन्सिपल जे जे खालचे अधिकारी आहेत तुमच्या, let them go to the court. मी मागच्या वेळेला म्हटलं, ते जात नाही कारण त्यांना माहित आहे ते जिंकू शकत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, ठीक आहे.
मग आम्हीच आमच्या स्तरावर हे का बरं इंटरप्रिटेशन केलेलं आहे की आम्हाला 55 लोकांची सक्ती नाही करता येणार म्हणून. सो माझं काय म्हणणं आहे मॅडम,
सक्ती चालू आहे आणि आपण जसं आपण म्हटलं त्या पद्धतीने कारवाई करत आहे.
त्याच्यात.
आज अमरावती शहरात गेले कित्येक वर्षापासून बघतोय, अमरावती भकास झालेली आहे. सगळीकडे कचऱ्याचं ढीग सगळीकडे पडलेलं आहे. आम्ही वारंवार आंदोलन करतो आहे, परंतु आतापर्यंत मनपा प्रशासनाने कुठलीही कारवाई केलेली नाही आहे. ठेकेदार काय करताय, आमदार काय करता आहे, कुठेच काही कोणाचं लक्ष शहरामध्ये नाही आहे. अमरावती शहर पूर्णपणे भकास झालं आहे. त्यामुळे साथीची रोग परत पसरला आहे. आताच PDMCमध्ये एक नवाच आजार हे झालेला आहे आणि रुग्णांची संख्या वाढलेली आहे. तरीही आम्ही आज मनपा प्रशासनाला परत शेवटचं आंदोलन महानगरपालिकेत शहर काँग्रेसकडून आज इथे करण्यात आलं आणि त्यांना वारंवार या गोष्टीचं जर आम्हाला फक्त इथे आलं की फक्त समजावून ते पाठतात, परंतु परत आम्ही रस्त्यावर उतरून परत इथे आंदोलन करू.